निष्ठुर माणसाची आस कशाला लावून बसली? कशाला बसली?
नाही ए ए वासू, नाही नाही रे, तो खोटं बोलतोय सगळं. मला चांगलं हे सगळं खोटं आहे म्हणून. अरे ज्या बाळाला नऊ महिने माझ्या उदरामध्ये लहानाचं मोठं केलंय मी त्याला, आणि सांगता कसं विसरेल तो, कसं उतरेल या आईच्या उपकाराला, कसं विसरणार तो?
कदाचित एवढं बोलण्याचं योग जर माझ्या नशिबी नसतं नाही तर माझ्यासारखा भाग्यवान माणूस या जगात नसता. पण ते दुर्दैवानं खरं आहे. अगं जिथं तुझ्यासारख्या माय ममतेची हाक त्याच्या काळजापर्यंत पोहोचू शकत नाही तिथं माझ्यासारख्या परक्या रक्ताची ओढ तरी त्याला कशी लागेल का? कशी लागेल?
वासू, वासू, आजपर्यंत तुझ्या तोंडून कधी परकेपणाचा शब्द ऐकला नाही आणि आज आज परका समजून या आईच्या काळजावर घाव घालून तू सुद्धा माझ्यापासून दूर जाऊ पाहतोस का रे सांग ना? तू सुद्धा माझ्यापासून दूर जाऊ.
तुझ्या काळजावर घाव घालण्या इतका निष्ठुर नाही का मी, आणि नाही तुझ्यापासून दूर जाण्या इतका पाषाण हृदयाचा. पण आई, खरंच तुझ्यातली आई बघून मला माझ्या जन्म देणाऱ्या मातीची आठवण होते का? अगं उपकाराच्या पान न फेडता माझ्यासारख्या निष्पाप चिमुकल्या जीवाला जन्माला घालून कुठे गेली असेल का? कुठे गेली असेल? तिच्या हृदयात ममतेचं पाझर नाही फुटलंय? अगं माझ्यासारख्या निष्पाप शिवाला जीवाला सोडून जाताना त्या काळजाच्या आईला लाज तरी कशी का नाही वाटली?
नाही नाही
नाही नाही, ती स्त्री नसून स्त्री जातीत जातीला लागलेल्या एक कलंकित वेश्या बाजारू, आणि त्याहीपेक्षा स्वतःच्या पिलाला डंक मारणारी नागिन होती, नागिन.
नाही नाही वासू नाही. अरे एवढे घाणेरडे आलू, एवढे घाणेरडे आरोप घालून तिच्या मातृत्वाला कलंकित करू नकोस रे. अरे ज्या मातेनं ज्या मातेनं स्वतःचा प्राणाची बलिदान देऊन तुला जीवदान दिला, आज त्याच त्याच मातेला कलंकित.
आई, तू अशी गप्प का ग? सांगणार नाहीस माझ्या आईची कर्म कहाणी?
नाही नाही, मला काही सांगायचं नाही, काही सांगायचं नाही. जा जा जा, चालता हो इथून.
आता
आजपर्यंत तू माझ्या आई बाबाला बघितलं नाहीस. एक अनोळखी मिळालेला पोर म्हणून माझा आतापर्यंत सांभाळ केलंस, मला स्वतःचं दूध पाजून लहानाचं मोठं केलंस. हा? मग ही प्राणाची आहुती देणारी आई कोण आहे का? कोण आहे आई? हा? कोण आहे आई? तुला माझी खरी आई कोण आहे ना ते सांगावंच लागेल. सांग आई, तू सांग, तू माझी खरी आई कोण आहे आणि तिची कर्म कहाणी काय आहे ते तू सांग. माझी शपथ आहे तुला, माझी शपथ आहे.
खरं ऐकायचंय, खरं ऐकायचंय.
हो
बघ आई, अरे तुला जन्म देणारी दुसरी तिसरी कुणी नसून ही एक माझी मैत्रीण होती, जीवा भावाची मैत्रीण. तिचं लग्न अशा एका माणसाशी झालंय की ना परवा होती कुणाची आणि कुणा त्याच्या बायकोची सुद्धा. आणि नंतर
आई, अगं हे काय ऐकतो मी? हा? हे काय माझ्या मला जन्माला जिनं घातलंय तिची दुर्दैवी व्यथा. आई नाही, सांग सांग आई, सांग कोण आहे तो पिसाळलेला माझा बाप? कोण आहे तो? तो तुला सांगावंच लागेल. तो माझा बाप नसून माझ्या आईला माझ्यापासून हिरावणारा हिरावणारा एक नराधम बाप कोण आहे? सांग सांग आई, सांग. तुला सांगावंच लागेल आई, तुला सांगावंच लागेल. सांग आई.
तो पिसाळलेला बाप दुसरा तिसरा कुणी नसून तो दत्ताजी वाघ आहे.
काय दत्ताजी वाघ म्हणजे माझा बाप? पण आई तू हे आजपर्यंत मला का बरं नाही सांगितलं?
बाळा, बाळा कसं सांगू रे तुला, तो तुझ्याच नाही तर माझ्या सुद्धा जीवावर उठलेला कर्दन काळ होत आहे. अरे तुला माझ्यापासून हिरावून नेणार याच याच भीतीपोटी मी तुला सांगू शकले नाही रे.
नाही, आता मी त्या नराधम बापाला सोडणार नाही.
नाही वाचू, नाही नाही वाचू, नाही.
नाही नाही
हे बघ, हे हे बघ पोरा, मी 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 आता तुला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाहीये, मी दूर जाऊ देणार नाही बाळा, नाही बाळा, नाही बाळा, माझं ऐक रे बाळा, माझ्यापासून दूर जाऊ नको.
आई, अगं मी तुझ्यापासून कुठं जाणार नाही, पण मी त्या नराधम बापाला सोडणार आई.
नाही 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 बाळा, नाही.
नाही नाही
हे बघ,
अगं मी नाही जात आहे तुझ्यापासून दूर. आई, तू स्वतःची काळजी घे. आई, आई तू थांब, मी तुझ्यासाठी औषधी घेऊन येतो. आई, आई, आई तुझी औषधी संपली ना, मी औषधी घेऊन येतो. आई थांब.
वासू, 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 मला नाही वाटत रे, मला नाही वाटत की मी जास्ती काळ जगू शकणार म्हणून. बाळा, बाळा, आयुष्याच्या वाटेवर तुला सोडून जात असताना माझा धीर होत नाही रे. पण काय करणार रे, माझ्यामुळे होणारे तुझे हाल बघितला की मन कसं कासावीस होऊन जाते रे. आजपर्यंत या घरासाठी खूप कष्ट सोसलास बाळा तू, पण कदाचित कदाचित मी गेल्यानंतर तरी तू अगदी सुखानं आयुष्य तुला जगता येईल. अरे जयंता, जयंत, जयंत बाळा, तू आणि तू असा अचानक.
हात दुखते मोठ्यान.
अरे ए ए ए पोरा, अरे खरं तर माझा विश्वासच बसत नाही रे तू आलायस म्हणून. आ- आणि काय रे, अ- अ- मला सांग, सुनबाई आली नाही अजून?
अगं तिला यायची काय गरज, मी आलोय ना. आणि घरात कोणी दिसत का नाही?
आता बाळा, आता घरामध्ये राहिले तरी कोण रे? एक घरात एक वासू होता, तो सुद्धा आताच निघून गेला. हे बघ बाळा, तू दमला असेल ना, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते हं.
अगं नाही आहे, नकोय मला पाणी.
बाळा, आता चार घास खाऊन घे. नाही म्हणजे बऱ्याच दिवसापासून या आईचं दोन घास खाल्लं सुद्धा नाहीस ना.
अगं पण आला आला हे काय विचारतेस तू? जसा काय मी आठ दिवसाचा उपाशी आहे.
बाळा, हे काय बोलतोस रे? आई आई मी तुझी आई. अरे पोराचं मन किती भरलं ना तरी त्या आईला आपली पोर उपाशीच वाटते रे बाळा.
आई, अगं मला एक सांग, खरोखरच तुझं माझं मनापासून जीव आहे?
हं? हं. बाळा, हे काय विचारतोस रे? आता काय माझं काडीच काढून बघणार आहेस जीव आहे की नाही ते? हं. अरे खरं म्हणजे पोराच्या सुखातच आईचं सुख दडलेलं असते पोरा.
अगं पण आई, ते फक्त शब्दाने बोलण्यापुरतं मर्यादित असतं, पण जेव्हा प्रत्यक्षात पोरावरती जीव घेणं संकट आलं ना, तर आई आपला जीव धोक्यात घालून कधीच संकटाला सामोरे येत नाही.
पोरा, असं क- कसलं संकट आलंय रे तुझ्यावर, आणि म्हणून आज तू माझी परीक्षा बघतोयस? हे बघ बाळा, आता तुला तुला देण्यासारखं माझ्याजवळ उरलंच तरी काय? आशीर्वादाशिवाय दुसरं काहीच देऊ शकणार नाही बाळा तुला.
अगं तुझ्या नुसत्या आशीर्वादाने माझ्या म- माझ्या घराच्या सुख शांती आणि